मराठा आरक्षण पुन्हा पेटणार, जरांगे पाटील यांच्या उपोषणाला नांदेडमधून मोठा प्रतिसाद, गावागावात उपोषण सुरू. लोकसभा निवडणुकीनंतर मराठा आंदोलन पुन्हा एकदा पेटले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं. जरांगे यांच्या आंदोलनाला आता राज्यभरातून पाठिंबा मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात आमरण उपोषणाला सुरुवात झाली. नांदेड तालुक्यातील सायाळ, वरखेड, वाघी, मरळक यासह पंचक्रोशीतील नागरिक या उपोषणात सहभागी झाले आहेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला राज्यभरातून प्रतिसाद मिळत असल्याने मराठा आरक्षणावर तोडगा काढण्याचे आव्हान राज्य सरकार समोर उभे आहे.
जय जिजाऊ. आज धामदरी या गावामध्ये सर्व गावकऱ्याच्या वतीने संतोष कदम हे आज या धामदरी गावाच्या उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी ही जे उपोषणाची चौथी वेळ चालू आहे, ते सरकारनं आपला कोणताही अध्यादेश, सगळे सोयरे आणि मराठा आरक्षणाचा अध्यादेश न काढल्यामुळं ही चौथ्या वेळेची वेळ आमच्या मराठ्यावर आलेली आहे. तरी सरकारनं इतकं थोडं हे घेऊ नये आणि हलक्यात घेऊ नये, कारण लोकसभेला आता बघितलं की महाराष्ट्रामध्ये तर मराठवाड्यामध्ये सोपडा साफ केलेला आहे. तरी पुढच्या विधानसभेपर्यंत यांनी आता जरांगे पाटील आठ दिवसामध्ये जरांगे पाटलाचा निर्णय घ्यावा सगळे सोयऱ्याचा, नाहीतर आपले जरांगे पाटलांनी सांगितलं विधानसभा पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही लढवणार आहोत आणि स्वतः नाही लढवले तरी मराठे आणि सर्व बहुजन समाजाला सोबत घेऊन लढणार आहेत. तरी महाराष्ट्रामध्ये कुठेही जसं मराठवाड्यामध्ये एकही सीट आली नाही म या भाजपची, तशी मरा महाराष्ट्रामध्ये कुठेही एकही सीट भाजपची येणार नाही याची दक्षता मराठा समाज घेणार आहे. तरी स ही दक्षता या मराठा समाजाची जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार आहे.
जिजाऊ. मी संतोष कदम धामदरीकर आज धामदरी येथे उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही. शासनाने लवकरात लवकर जरांगे पाटलाच्या मागण्या ज्या आहेत ते लवकरात लवकर मान्य कराव्या, अन्यथा याचे परिणाम वेगळे भोगावे.
आमची रास्त मागणी आहे. पहिलेपणापासून जे जे मागणी आहे, जरांगे पाटलाचा संघर्ष पंचवीस वर्षाचा चालू आहे, ते वेळोवेळी त्यानं उपोषणा आरक्षणासाठी आंदोलन केले आणि ज्यावेळेस लाठीचार्ज करून त्याचं उपोषण मोडण्याचा प्रयत्न केला या सरकारनं, तर हे सगळे महाराष्ट्रभर लोकांना अन्याय सहन झाला नाही. आमच्या माया बहिणीवर गोळ्या झाडल्या आणि लहान लहान बाळाला मारलं, सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या बायाला मारलं, याचे टाके पडले. याच्याबद्दल लोकांच्या भावना दुखवल्या या सरकारनं. लोकशाहीमध्ये हुकुमशाही केली. हुकुमशाही करून आमची आता रास्त मागणी, आमची कुणबी प्रमाणपत्र वाटप करणे आम्हाला कायदा पारित करून आमचे कुणबी प्रमाणपत्र द्यावं, आम्हाला ओबीसी मध्ये घ्यावं, हे आमची रास्त पहिलेपणापासून मागणी. आणि नाही जरी दिलं, जसा लोकसभेला आम्ही धडा शिकवला तसा विधानसभेमध्ये स्वतःच आम्ही आता उतरणार आणि आम्हीच देणारे आणि घेणारे होणार ना. यायला समजून घ्यावं आता आमची भाषा, एवढीच माझी विनंती आहे सरकारला. Jai Maharashtra, जय हिंद.